प्रिंट मीडियाप्रमाणे डिजिटल मिडियाला राजमान्यता देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी म्हटले आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर येथील महाअधिवेशनात त्यांनी ही ग्वाही दिली आहे. प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही संरक्षणासाठी, समाज कल्याणासाठी पत्रकारांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून कार्यरत राहून समाजाला न्याय मिळवून द्यावा. डिजिटल मीडिया क्षेत्राला प्रिंट मीडियाप्रमाणे स्वतंत्र दर्जा देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी व्यक्त केले. कोल्हापूर श्री सिद्धगिरी कणेरी मठ येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे दुसरे महाअधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाला संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे दोन हजार डी पत्रकार हजर होते. प्रारंभी अधिवेशनाचे उदघाटन राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाले.
पाहिजे तर आई आजारी आहे, तुम्ही आधी बार्शीला काही असतील, मी सोलापूरला राहतो, आता तुम्ही मला नागपूरला पाठवताय. स्वाभाविक आहे त्यांचे त्यांचे काही अडचणी असतील, मी कुणाच्या कुणा वृत्तपत्र समूहाला दोष देत नाही, पण शेवटी त्यांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतला. माझ्या आठवणीप्रमाणे जवळजवळ दोन वर्ष ते काहीच करत नव्हते, अनेक ग्रुपमध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करत होते, पण आपल्यावर आलेलं आक्रमण, आपल्यावर आलेलं संकट याचं संधीमध्ये रूपांतर करणं आणि दुसऱ्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेणं, पीपल्स पार्टिसिपेशन अशा भूमिकेतून ते म्हणाले की जाऊ दे, आपण डिजिटल मीडिया यात काम करणाऱ्या लोकांना संघटित करू. जवळजवळ पाच एक हजार लोकांना त्यांनी संघटित केलं. त्यातले बांद्यापासून चांद्यापर्यंत बावीसशे लोक इथे येतील असं आता वाटतंय. आतापर्यंत नोंदणी चौदाशे झाली असं मला कळतंय. तर ते संघटन त्यांनी बांधलं आणि लोकमतमधून राजीनामा द्यावा लागला ती त्यांनी संधी मानली. आणि तुम्हाला सगळ्यांना आपले काही प्रश्न आहेत त्यासाठी आपली संघटना पाहिजे, आपल्याला काही नियमावली हवी आहे त्यासाठी आपली संघटना पाहिजे, असं करून पहिलं अधिवेशन विलाला बोलवलं आणि मी आणि शंभूराज देसाई दोघेही त्या अधिवेशनाला गेलो. असे ज्यांच्याकडे बघून पत्रकारांनी एका अर्थाने दिशा ठरवली पाहिजे, नाही आपण रडत बसतो, दुसऱ्यांना दोष देतो, असे आपले संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ माने की काळाच्या ओघात मी तुम्हाला एक सांगतो की सूर्य मावळतो पण पुन्हा सकाळी उगवतो, तसं आता ते फ्री प्रेस जर्नल नावाच्या एका दीडशे वर्षापेक्षा जुन्या ग्रुपचे संपादक झाले. मी परवा त्यांच्या वर्तमानपत्रात.
इंग्लिश प्रिंट मीडियामध्ये फ्री प्रेस जर्नलचं एक मोठं स्थान आहे. आणि मी परवा ऑफिसमध्ये गेलो, खूप दिवसाची त्यांची इच्छा होती आणि मला खूप आनंद झाला. सगळी मॅनेजमेंट तिथे आली होती, तिथे राजाभाऊ स्तुती करत होते. आणि त्यामुळे बार्शीसारख्या छोट्या गावात राहणारे, सोलापूरमध्ये लोकमतचे संपादक असणारे, लोकमतने आपल्याला जी हवी होती ती सोय न दिल्यामुळे राजीनामा देणारे, तुमचं सगळ्यांचं संघटन मांडणारे, आता फ्री प्रेस जर्नलचे संपादक झालेले राजाभाऊ माने व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपल्यापैकी अनेक जण मान्यवर आहेत, त्याचा अगदी थोडक्यात काही जणांचं.
वेगवेगळे त्या अँकरिंग विचार त्या ठिकाणी करत असतात. आता उदाहरणच घ्या, कलाकार म्हणून एक आठवलं, नाना पाटेकर. नाना पाटेकर काय म्हणाले, माझं पूर्णपणे कुटुंब आणि माझे वडील काँग्रेस विचाराचे होते, कारण त्यावेळेस काँग्रेसच होते. नाना पाटेकर आले त्यावेळेस म्हणले मी शिवसेनेचा होतो, म्हणले ना की मी शिवसेनेबरोबर होतो.